तर बघा मैत्रिणींनो, आपल्या घरी जेव्हा नॉनव्हेज असतं किंवा चिकन मटण जेव्हा आणलं जातं तेव्हा घरातल्या मंडळींची वेगवेगळी मतं असतात. बऱ्याच जणांना काही वेगळं आवडत असतं, काहींना वेगवेगळं आवडत असतं. तसंच झालं आहे आज. तर आमच्या इथे चिकन आणल्यानंतर घरातल्या मंडळींना काहींना खायचं होतं फ्राईड चिकन आणि काहींना चिकन करी. तर आता आणल्यानंतर यातलं मी दोन्हीसुद्धा प्रकार करणार आहे. तर त्यातलेच आता थोडेसे काही पीस काढून आपण फ्राईड चिकनसुद्धा बनवणार आहोत आणि चिकन करीसुद्धा बनवणार आहोत. तर आता जे हॉटेलमध्ये आपण जेव्हा चिकनचे किंवा नॉनव्हेजचे जे वेगवेगळे प्रकार आपण खायला जातो तसेच घरी बनतीलच असं नाही आणि ही सुद्धा भीती असते म्हणून आपण घरी करूनसुद्धा पाहत नाही. पण हे जे आहेत आपली फ्राईड चिकन तर अगदी कमी साहित्यात, घरच्याच साहित्यात, कमी मसाले वापरून ज्यूसी, अगदी वरून क्रिस्पी, आतून सॉफ्ट असे हे मस्त घरच्या घरीसुद्धा आपण बनवू शकतो. तर आता अगदी थोड्या वेळात झटपट असे हे बनतात म्हणून मी आता त्यातले थोडेसे पीस काढून आपण फ्राईड चिकनसुद्धा बनवणार आहोत. चला तर मग आता हे कसे बनवायचे ते आज आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी रेश्मा, RESHMA'S RECIPEमध्ये आपलं खूप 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 स्वागत. तर बघा आता हे जे घेतलेलं आहे चिकन आहे, 0.75 किलो चिकन आहे. आता त्यातले मी सॉफ्ट पीस काढून ठेवते बाजूला आणि दोन जे लेग पीस आहेत ते सुद्धा काढते, म्हणजे ते आपण फ्राईड चिकन करूयात त्याचं आणि उरलेल्या याचं चिकन करी करणार आहोत. तर आता चिकन करी करायला आपण जे काढणार आहोत ते बाजूला ठेवूयात. पहिल्यांदा आपण करूयात फ्राईड चिकन. तर आता हे पीस बघा मी घेतलेले आहेत, दोन लेग पीस आहेत आणि सॉफ्ट असे हे छोटे छोटे पीससुद्धा घेतलेले आहेत. आता हे सगळे स्वच्छ मी धुवून घेतलं आहे, मात्र अगदी स्वच्छ 2-3 पाण्याने चांगलं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता त्यासाठी आपल्याला लागणार आहे त्याचे मसाले किंवा कोटिंग तयार करायचे. आता त्यासाठी आपल्याला अंदाजे मी पीस काढलेले आहेत. आता दोन मी अंडे घेतलेत, ते दोन फोडून घेऊयात एका मोठ्या भांड्यामध्ये. तर बघा आता दोन्ही अंडे मी फोडून घेतलेत. आता त्यामध्ये टाकूयात एक एक करून आपण मसाले. तर मसालेसुद्धा अगदी घरातले जे असतात तेच आपण वापरायचे, जास्त काही वेगळे मसाले आपण वापरायचे नाही आहेत. आता एक चमचा मी आलं लसूण पेस्ट त्यामध्ये घातलेली आहे. नंतर अर्धा चमचा लाल तिखट घालायचं आहे, अर्धा चमचा आपण चिकन मसाला घालायचा आहे आणि अर्धा चमचा गरम मसाला घातलेला आहे आणि चवीनुसार मीठ.
आपल्याला जेवढं कोटिंग करायचं आहे त्या अंदाजानुसार तुम्ही तिखट आणि मीठ त्यामध्ये घालू शकता. आणि अगदी एक चिमूटभर आपण लाल खाण्याचा रंग घातलेला आहे, तर तो ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत नसेल तर नाही घातलं तरीसुद्धा चालेल. पण लाल रंग घातल्यामुळे आपण फ्राईड चिकन जे तयार करतो त्याचा रंग खूप मस्त येतो आणि अगदी रेस्टॉरंटसारखं डिश तयार होते आपली. त्यामुळे नक्की तुम्ही हा रंग घाला. तर आता आपण हे सगळं व्यवस्थित असं अंड्यामध्ये हे मसाले मिक्स करून घ्यायचे आहेत, गुठळ्या अजिबात ठेवायच्या नाहीत. सगळं मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये आपण आता चिकनचे पीसेस घालायचे. तर आता हे पीस घातल्यानंतर त्यावरती टाकायचे आपण कॉर्नफ्लॉवर. आता कॉर्नफ्लॉवरसुद्धा मी सध्या 2 चमचे टाकते. आता हे जे कोटिंग आहे आपल्याला हे सगळं व्यवस्थित असं आपल्या त्या चिकनला लावून घ्यायचं आहे. आता हे थोडंसं जर पातळसर जर आपल्याला वाटलं तर आपण कॉर्नफ्लॉवर थोडंसं अजून जास्त त्यामध्ये वाढवू शकता. आता सगळं हातानेच मी व्यवस्थित असं मिक्स करून घेते आणि चोळून घेते. आणि आता जवळपास ते 10 ते 15 मिनिटासाठी आपण झाकून बाजूला ठेवून द्यायचं आहे, म्हणजे त्यामध्ये चांगलं हे मुरलं जाईल. आता 10-15 मिनिट झालेली आहेत बघा. आता ह्या चिकनच्या पीसला चांगलं व्यवस्थित असं हे मस्त हे मसाला चांगला मुरला गेलेला आहे. आता एका पॅनमध्ये मी तेल तापायला ठेवले. तेल जास्त कडक करू नका, अगदी मीडियम फ्लेमवरती तेल तापवायचं आहे आणि हे सगळं तळून घ्यायचं आहे. आता हे जे 2 बॅचमध्ये मी हे सगळं तळून घेते, तर थोडेसे पीस मी आता या तेलामध्ये टाकते आणि मंद किंवा मीडियम गॅसवरतीच सगळं तळून घ्यायचं आहे. एकसारखं सगळीकडून वरून चांगलं कुरकुरीत होईपर्यंत तळायचं आहे. गॅसची फ्लेम वाढवू नका, कारण वरून कुरकुरीत होईल किंवा करपलं जाईल आणि आत कच्चं राहील असंही नको. त्यामुळे सगळीकडून एकसारखं तळलं गेलं पाहिजे. आता हे तेलाची जी बुडबुडे आहेत ते सगळे कमी जेव्हा होतील तेव्हा हे लेग पीस किंवा हे जे चिकन आहे तळलं गेलं समजायचं. त्यामुळे व्यवस्थित खालचं वर वरचं खाली करून सगळं तळून घेऊयात. तर बघा हळूहळू त्याचा रंगसुद्धा आता लाल जो होता तो थोडासा बदलायला लागलेला आहे. तर मधून मधून आपण आता हे चेकसुद्धा करून बघूया चमच्याच्या साहाय्याने. हे जे लेग पीस आहे, आपण हे जे हाडापासून हे जे चिकन आहे ते बाजूला जेव्हा सुटलं जाईल तेव्हा तळलं असं समजायचं. तर बघा आता हे जवळपास तळत आलेलं आहे. तर आता आपण तळल्यानंतर हे काढून घेऊया. तर आता एका डिशमध्ये मी जे आहे ते टिश्यू पेपर घेतला आहे, त्यावरती आता हे पीस काढून घेऊयात. म्हणजे जे जास्तीचं तेल जे आहे तर ते सगळं निघून जाईल आणि खाताना जास्त तेलकट वाटणार नाही.
आणि आता जे राहिलेले पीस आहेत ते सुद्धा आपण या तेलामध्ये तळून घेऊयात. तर त्याच पद्धतीने अगदी तेलाचे बुडबुडे कमी होईपर्यंत मीडियम फ्लेमवरती हे सगळं असं तळून घ्यायचं. तर बघा, नॉनव्हेजचे जे प्रकार असतात आपण घरी जास्त वेगळे कोणते करत नाही, ते खाण्यासाठी आपण हॉटेलमध्ये जातो, तिथेही वेगवेगळ्या डिशेस आपल्याला खायला मिळतात. पण घरी आपल्याला तसं जमत नाही म्हणून आपण घरी करण्याचा प्रयत्नसुद्धा करत नाही. पण काही काही डिश अगदी सोप्या असतात, अगदी घरच्या साहित्यात पण हॉटेलसारख्या तयार होतात. तर बघा, आता हीच डिश आपली बघा अगदी हॉटेलसारखी मस्त टेस्टी ज्युसी अशी तयार झालेली आहे. तर बघा, नंतर तुम्हाला मी हाताने थंड झाल्यानंतर हे पीस जे आहेत ते तुम्हाला थोडंसं तोडून पण दाखवते. तर आता एका डिशमध्ये आपण काढून घेऊयात. त्याचा रंग पण बघा मस्त आलेला आहे. नक्की तुम्ही एकदा हा ट्राय करून पहा आणि कसं झालं मला कमेंट करून पण सांगा. आता ही जी डिश आहे किंवा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. कारण सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला आपले जे दररोज जे व्हिडिओ अपलोड होतात त्याचं नोटिफिकेशन येईल आणि सगळ्यात पहिल्यांदा आपले व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर चला तर मग भेटूयात अशा छान छान नवनवीन रेसिपींच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.